उंब्रज तालुका कराड येथील श्री स्वामी समर्थ मंदिराशेजारी बांधण्यात आलेल्या स्वामी समर्थ भक्त निवासाचे काम पूर्णत्वास आले आहे. या निमित्ताने दिनांक पंधरापासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक एकवीस डिसेंबर रोजी भक्त निवासाचा वास्तुशांत व लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तसेच चोवीस रोजी स्वामींच्या पादुकांची ग्रामप्रदक्षिणा संपन्न होणार असल्याचे मंदिराचे कार्यवाहक कमलाकर पाटील व स्वामी समर्थ सेवा मंडळ यांनी सांगितले आहे. पंधरा डिसेंबरपासून मंदिरात गुरुलीला अमृत पारायण सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. तसेच या निमित्तानं सायंकाळी काशीळ येथील कलापथकाचे आयोजन करण्यात आले आहे. बावीस रोजी उंब्रज रोटरी क्लबच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिर व सायंकाळी भैरवनाथ भजनी मंडळाचे भजन आयोजित करण्यात आले आहे. दिनांक तेवीस रोजी गुरुलीला अमृत पंचावन्न अध्याय ग्रंथ समाप्ती तसेच सायंकाळी दत्त भजनी मंडळ यांचे भजन होणार आहे. रविवारी चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ग्राम प्रदक्षिणा व दुपारी साडेबारा नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री स्वामी समर्थ. एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री स्वामी समर्थ भक्त निवास याचा वास्तुशांती समारंभ घेण्यात आला घेण्यात आलेला आहे. तसेच तेवीस तारखेला गुरुलीला अमृत पंचावन्न अध्याय याचा ग्रंथ समाप्ती कार्यक्रम आहे. तसेच चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ वाजता श्री स्वामी समर्थांची गावातून मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर साडेबारा वाजता महा आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.